नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग आज चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला, आज शुक्रवार पण आहे आणि चतुर्थी पण आहे. या चहा प्यायला, चहा केलेला आहे मी. या तुम्ही पण चहा प्यायला.
हे बघा, आता सगळं आवरले घरा, म्हणजे चहा झाला आहे माझा, फ्रेश झाले आणि आता मस्त देवपूजेला बसले. आज संकष्टी चतुर्थी आहे आणि आता पूजा करायला बसले मी. अगोदर पूर्ण मंदिर स्वच्छ करून घेते, पुसून पण घेते फरशी आणि नंतर मस्त अशी देवपूजा करते मी. हे बघा, माझा शुक्रवारचा घट असतो ना, तर घटातलं पाणी सगळ्या घरामध्ये शिंपडायचं, चांगलं असतं, शुभ असतं, म्हणून मी सगळ्या घरामध्ये पाणी शिंपडत आहे. आणि त्यानंतर मग दुसरा आपण घटस्थापना करायची, पानं हे बदलायचे, पाणी बदलायचं आणि नंतर दुसरा घट मांडायचा.
शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी.
हे बघा, मस्त असा घट पण मांडून झाला आणि आता सगळ्या देवांना फुलं वाहते मी. आणि छान असं वाटतं दर शुक्रवारी घट मांडला की एकदम प्रसन्न आणि एकदम आनंद वातावरण होतं. हे बघा, मी पूजा करत होते तोपर्यंत इकडं सासूबाईंनी मस्त अशी फ्लावरची भाजी टाकलेली आहे आणि छान अशी सुकी भाजी बनवली, कार्तिकला आवडती म्हणून, आणि थोडीशी वाफायला ठेवली आहे.
कसलं ऊन होतं वरी डाळीला, एका दिवशी आबाळ होतं त्या दिवशी नव्हत्या घातल्या, पण नंतर घातलं होतं ना.
हे बघा, स्वयंपाक झाला आहे, पण आता अजून किचन वटा आवरायचा राहिला आहे. म्हणलं आता थोड्या वेळानं आवरते. हे बघा, खूप सारे भांडे पडले होते सकाळचे चहा पाण्याचे आणि काही जणांचे जेवण पण झाले होते ना, त्यामुळं आता भरपूर सारे भांडे पडलेत. आता म्हणलं भांडे लावून घेतले अगोदर आणि आता भांड्याचं टोपलं रिकामं केले, आता दुसरे भांडे भरायला. आणि हे माझं चाललंय बघा भांडे घासायचं काम. आपल्याला रोजच तेच काम असते, पण आपल्याला करायचेच असते. तर चला आता असू द्या, मी भांडे घासत आहे. किती सारे भांडे पडलेत बघा आता. हे बघा, सगळं किचन वटा तर घासून घेतला, गॅसची शेगडी हे सगळं आवरून घेतलं. आणि कधी कधी हे आपले जे पाण्याचे नळ असतात ना, ते मस्त असं भांड्याच्या साबणीनं घासून घ्यायला पाहिजे, छान चमकतात. हे गव्हाला किडे झाले तर सासूबाई उधळतात गहू. हे बघा, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या आणि रोजच बाथरूम घासते, पण मी आत आजच दाखवते व्हिडिओमध्ये. आणि छान असं लिक्विड टाकून घेतलं आणि मस्त रोज बाथरूम आपलं घासलं आणि एकदम स्वच्छ वाटतं आणि एकदम फ्रेश वाटतं. त्यामुळं माझं हे रोजचेच काम आहेत, पण मी जास्त करून व्हिडिओत नाही दाखवत. पण सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या की हे डेली घासून घेत असते बाथरूम, टॉयलेट सगळंच, आणि मग नंतर फ्रेश वाटतं ना त्यामुळे.
तर टप्पीला भूक लागली असेल ना, म्हणून आता टप्पीसाठी मी पोळी दह्यात चुरते, कारण त्याला दही आणि पोळीच आवडती ना, त्यामुळं त्याला आता दही पोळी मी मिक्स करून देते. कारण सगळ्यात जास्त टप्पीला दही पोळीच आवडती. हे बघा असं मिक्स मस्त असं दही पोळी बनवायची आणि टप्पीला खायला द्यायची.
हे बघा कसा आला पळत टप्पी. टप्पीला खूप दही पोळी आवडते आणि बस म्हणलं की कसा बसतोय बघा. आणि कधी कधी ना त्याला असं खायची इच्छा होत नाही ना, त्यामुळं मग एखाद वेळेस आपण ना लाडानं प्रेमानं चा चारलं ना त्याला मस्त असं पोटभर खातो ते. किती क्यूटसा बसलाय बघा, एकदम लहान मुलासारखा. आणि कसं आपण त्याला जीव लावला ना तो इतका आपल्याला जीव लावतो ना, खूपच लावतो. किती क्यूट बसलाय बघा ना टप्पी.
हे बघा मला उपवास आहे ना, तर मी आता वरई करणार आहे. त्याला टमॅटो, बटाटा आणि हिरवी मिरची मिक्सरमधून काढून घेतली आहे आणि थोडीशी वरई पण काढून घेतली आहे, ती पण आता स्वच्छ धुवून घेतली, आता ती करत आहे मी.
गेम प्ले देख लो स्टैंडिंग ग्राफिक्स का, और उसके बाद मैं आप लोगों को स्मूथ गेम प्ले दिखाता हूँ।
थोडंसं तेल टाकते, जास्त नाही.
तो आप लोग यहाँ पर देख सकते हो विदाउट रिकॉर्डिंग में सिक्सटी प्लस एफ पी एस मिल रहा है, और यहाँ पर मैं अपना गेम प्ले कर रहा हूँ विदाउट रिकॉर्डिंग।
तर थोडं तेल गरम झालं ना तर थोडासा बटाटा टाकून घेते.
तो गाइस आप लोग देख सकते हो भाई मेरे को।
एकदम अशी फ्रेश हवा सुटली बाहेर, एकदम छान वाटते बघा. गॅस पण बडबडतोय कारण आता ह्या महिन्यात खूप हवा सुटती ना, पण छान वाटतंय, फ्रेश वाटतंय उन्हाळ्याचं म्हणजे असं ह्या महिन्यामध्ये छान वारं पण सुटतंय ना. थोडा बटाटा तळून घेतला, आता ब-, टमॅटो टाकते.
कोणी टमाटर टाकतंय, कोणी नाही टाकत, पण मी पहिल्यापासून टाकते टमाटो, कारण कसं आपण वारीमध्ये जातो तेव्हा वारीमध्ये शेंगदाण्याची आमटी भगर बनवतात तेव्हा टोमॅटो तर असतोच. बटाटा उकडून घेतलेला असतो आणि टोमॅटो असतो त्यामध्ये. पण कोणी बोलते आम्ही खात नाही, तसं काही नसतंय म्हणा, कोणी खाते कोणी नाही खात. तर हिरवी मिरची टाकून घेते सगळी. छान असं थोडंसं तळू देते ह्याला मस्तपैकी. हे बघा छान अशी मस्त वरई झालेली आहे. आणि आता आपण ह्याच्यासोबत ताक किंवा कोणाला दूध पण आवडते, पण मला ताकच आवडते, मी ताकच खाणार आहे आता. तर तू बॉल खेळायला जेवण केलं का? असं मनानं जेवायचं. असला पसाराच पसारा झालाय पार्किंगलाच. एक्स्ट्राचं काम काढलेलं आहे बघा, दुकानमध्ये खूप पसारा झाला होता ना, ते काढलाय आता. आता आम्हाला दिवाळीला बघा एक्स्ट्राचे कांदे घेतलेत ना, पण कांद्याला कसे मोडा आलेत बघा. हे बघा, ते कांदे निवडून ठेवते आता, जेवढे खराब आहेत तेवढे फेकून द्यायचे आणि बाकीचे आता घरात नेते किचनमध्ये. काही चांगले राहिलेत, काही खराब झालेत. जाऊ द्या, काहीतरी नुकसान सहन करावंच लागते एक्स्ट्रा ठेवल्यावर.
हे बघा दुकान सगळं आवरलंय ना आणि आता दुकान धुवून पण घेत आहोत आम्ही, कारण शटरवर पण भरपूर धूळ बसलेली आहे. फ्रीज पण आमच्याकडे एक्स्ट्राचा आहे ना, ते सुद्धा आता स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि आता हे मस्त काय एक्स्ट्राचा पसारा आहे ते का बाहेर काढून छान असं आता दुकान धुवायचं काम सुरू आहे. हे बघा मस्त अशी आता दुकान धुवून झालंय आणि फ्रीजमधले ग्लास असतात ना ते पण धुत आहे मी. आणि हे बघा ग्रेनाईटचे पोळ पोळपाट करून ठेवलेत आम्ही एक्स्ट्राचे, कधी काय पापड बिपड करताना. आणि तिकडं सासूबाई फ्रीज पुसत आहेत. आणि आता आमचं दुकान मस्त असं क्लीन करून घ्यायचं आहे आम्हाला. <laughs>
मस्त आहे बघा, पार्किंग व्हायचं काम सुरू आहे आता. आम्ही लई आज एक्स्ट्राचे कामं काढलेत बघा, काहीतरी आगावची कामं सुरू आहेत आता. मस्त अशी पार्किंग धुवले. टपीला तिकडे सोडलंय पलीकड, कारण टपी खूप घाबरतो पाण्यातला, त्यामुळं मस्त पार्किंग झाली.
हे बघा, आता बाहेर पाणी मारून घेते मी, कारण खराट्याने घासून घेतले. आता पूर्ण जी माती आहे ती निघून जाईल म्हणून आता प्रेशरने पाणी मारत आहे मी पार्किंगला. आणि आता हे सगळं आवरून घेते. कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.